पनवेल उपजिल्हा रुग्णालयात घाणीचे साम्राज्य, मनुष्यबळाअभावी यंत्रणा कुचकामी. पनवेल येथील उपजिल्हा रुग्णालयात सर्वत्र घाणीचं साम्राज्य आहे. त्यामुळे दुर्गंधी पसरली असल्याने नागरिक संतप्त झाले होते. पद्मश्री तथा महाराष्ट्र भूषण नानासाहेब धर्माधिकारी यांचं नाव या रुग्णालयाला देण्यात आलंय. नानासाहेबांचं स्वच्छतेच्या बाबतीत कार्य पाहता उपजिल्हा रुग्णालयाची स्थिती फारशी समाधानकारक नाहीच अशी तक्रार अनेकांनी फोटोसह केली होती. मात्र मनुष्यबळाअभावी स्वच्छतेत अडचणी येत आहेत. याबाबत प्रशासनाला पत्र पाठवलं असून तात्पुरती सफाई करण्यात येते अशी प्रतिक्रिया रुग्णालयाचे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अशोक गीते यांनी दिली. पनवेल महापालिकेजवळच उपजिल्हा रुग्णालय असल्याने या ठिकाणी रुग्णांची नेहमीच वर्दळ असते. रुग्णांचे नातेवाईक भिंतीच्या कोपऱ्यावर थुंकल्याने तेथे डाग पडलेत. परिसरात झाडू फरशी नीट होत नसल्याने स्वच्छतेअभावी दुर्गंधी पसरते. नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानमार्फत सर्वत्र स्वच्छता मोहीम राबविण्यात येते. त्यांच्याच प्रतिष्ठानमार्फत उपजिल्हा रुग्णालयात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली होती. त्यानंतर रुग्णालय प्रशासनाने जबाबदारी स्वीकारत स्वच्छता मोहिमेचं सौजन्य दाखवलंच नाही. परिणामी त्यांच्याच नावाने चालणाऱ्या रुग्णालयात अशी अस्वच्छता दिसत असल्याने श्रींचे दास नाराजी व्यक्त करत आहेत. दुसरीकडे रुग्णालयात पाय ठेवल्यापासून विविध विभागांमध्ये तपासण्या करण्यासाठी जाताना रुग्णांना अक्षरशः नाकावर रुमाल ठेवून जावं लागतं. रुग्णालयात आल्यानंतर पेशंट बरा होण्याऐवजी अस्वच्छतेमुळे जास्त आजारी पडेल असं पोषक वातावरण सध्या उपजिल्हा रुग्णालयात तयार झालं आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.